आमचे उमेश महाराज सुद्धा आले. हे उमेश महाराजांच्या संस्थेतली मुलं आहेत हे. एवढा मोठा मांडव, मला वाटलं आज कोणी आहे की नाही, पण बरे माया सोबतीला हे पाच पांडव आहे की नाही, पण पाचच आहे, पण त्यांची आता सगळी जर टीम असती तर किती मजा आली असती महाराज, आहे की नाही. महाराजांची राजूरला फार मोठी संस्था आहे आणि मृदंग हा त्यांचा विषय तुम्ही ऐकलाच सगळ्यांचं सगळ्यांनी आता, आहे की नाही. तर अतिशय गोड त्यांची अशी वारकरी शिक्षण संस्था त्या ठिकाणी सुरू आहे. आपण विचार केला पाहिजे. मी नेहमी कीर्तनात सांगत असतो, कीर्तनात बसल्यानंतर या ठिकाणी बसल्यानंतर जे जे मायबाप ज्यांच्या मनात असा विचार येत असेल की आपलंही पोरगं एक दिवस इथं उभं असलं पाहिजे, मी सांगून जातो त्यांच्यासारखे भाग्यवान मायबाप दुसरे नाहीये. ज्यांना असं वाटत असेल की आपल्या पोरांनी इथं उभं राहावं, नाही तर तुम्हाला असं वाटतं की आपल्या पोरांनी इथं उभं नाही राहू, कुठं राहू, गल्लीमा बँड, हां तिथं पिंटे आपला, तिथं, इथं नाही. पण इथं ज्या दिवशी उभं राहण्याची इच्छा होईल ना, शंभर टक्के तुम्ही समजून चला आपला उद्धार झाला. म्हणून संस्थेतही आपली मुलं पाहिजे. आणि हे जर टिकले ना, या कोवळ्या कळ्या माझी लपले रवींद्र शिवाजी, तुकडोजी महाराजांचं वाक्य आहे. आताची ही जी तरुण पिढी आहे ना, यांच्यामध्येच उद्या उद्याचे शिवाजी महाराज लपलेले आहेत, उद्याचे आंबेडकर यांच्यामध्ये लपलेले आहेत, यांच्यामध्येच सावित्री लपलेले आहेत, यांच्यामध्येच मासाहेब जिजाऊ लपलेले आहे. म्हणून यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.